माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे स्वरचित. चांदण चांदण झाली रात, गुलाबाईची वर्षभर पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, गुलाबाईची वर्षभर पाहत होती वाट. गुलाबाईची वर्षभर पाहत होती वाट. जळगावचा सोनार बोलवा ग, आईला दागिने घडवा ग. जळगावचा सोनार बोलवा ग, आईला दागिने घडवा ग. दागिन्याला मोत्याचा लावा साज, दागिन्याला मोत्याचा लावा साज. गुलाबाईची वर्षभर पाहत होती वाट, गुलाबाईची वर्षभर पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, गुलाबाईची वर्षभर पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, गुलाबाईची वर्षभर पाहत होती वाट. कोल्हापूरचा सोनार बोलवा ग, आईला नथणी घडवा ग. कोल्हापूरचा सोनार बोलवा ग, आईला नथणी घडवा ग. हळदी कुंकवाचं कुंकवाचं घेऊनी ताट, हळदी कुंकवाचं कुंकवाचं घेऊनी ताट. गुलाबाईची पाहत होते वाट, गुलाबाईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. गुलाबाईची वर्षभर पाहत होती वाट, गुलाबाईची वर्षभर पाहत होती वाट. कोकणातला कासार बोलवा ग, गुलाबाईला बांगड्या भरा ग. कोकणातला कासार बोलवा ग, गुलाबाईला बांगड्या भरा ग. बांगड्याला हिऱ्या मोत्याचा साज, बांगड्याला हिऱ्या मोत्याचा साज. गुलाबाईची वर्षभर पाहत होते वाट, गुलाबाईची वर्षभर पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. गुलाबाईची वर्षभर पाहत होते वाट, गुलाबाईची वर्षभर पाहत होते वाट. पुण्याचा शिंपी बोलवा ग, गुलाबाईला चोळी शिवा ग. पुण्याचा शिंपी बोलवा ग, गुलाबाईला चोळी शिवा ग. चोळीला भिंग्याचा लावला साज, चोळीला भिंगाचा लावला साज. गुलाबाईची वर्षभर पाहत होते वाट, गुलाबाईची वर्षभर पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. गुलाबाईची वर्षभर पाहत होते वाट, गुलाबाईची वर्षभर पाहत होते वाट. नाशिकचा माळी बोलवा ग, गुलाबाईला गजरा आणा ग, नाशिकचा गो माळी बोलवा ग, गुलाबाईला गजरा आणा ग. गजऱ्याला मोग मोत्यात मोगऱ्याचा फुलाचा साज, मोगऱ्याचा फुलाचा साज, गजऱ्याला मोत्याचा फुलाचा साज. गुलाबाईची पाहत होते वाट, गुलाबाईची पाहत होते वाट, चांदण चांदण झाली रात, गुलाबाईची पाहत होते वाट, गुलाबाईची पाहत होते वाट, चांदण चांदण झाली रात, गुलाबाईची पाहत होते वाट, गुलाबाईची पाहत होते वाट. गुलाबाई माता की जय, पार्वती माता की जय.